महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि शाळा कॉलेजमध्ये असतानाच लिखाणाची आवड, पण पुढे जाऊन कवी होणार असं कधीच त्यांना वाटलं नव्हतं. ते नाट्यक्षेत्रामध्ये गुंतले होते. नाट्यक्षेत्रामध्ये अनेक बक्षिसं मिळाली, नेपथ्य करायचे आणि कथा लिहायचे सुद्धा, पण कधी कविता लिहीन असं त्यांना वाटलं नव्हतं. पण आज कवितेच्या प्रांतामध्ये एक चांगली भरारी त्यांनी घेतलेली. आज स्वप्नगुंफन नावाचं एक फेसबुक पेज आहे, जिथे रोज त्यांच्या एक चारोळी किंवा कविता, चित्रचारोळी किंवा कविता पडत असते आणि त्यासाठी हजारो लाईक्स आणि रिप्लाय येत असतात. आणि अनेक कवी संमेलनांमध्ये ते जात असतात, सहभाग घेत असतात. त्याच निमित्ताने शाळेच्या 12व्या वर्षी, 12 वर्षाची असताना शाळेमध्ये चित्रकलेची जी इंटरमिजिएट स्पर्धा होते, जी राज्य शासन घेतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्याच अटेम्प्टमध्ये ती क्लिअर केलेली. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट की 12व्या वर्षी आपल्याला ब्रश कसा पकडायचा तेच माहिती नसतं बऱ्याचदा, तर त्यावेळेला त्यांना हे यश मिळालेलं आहे. आणि अभिनयासोबतच अनेक गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग, जसा की समाजकारणामध्ये अभाविपचे ते सक्रिय सदस्य होते, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. तर कॉलेज जीवनामध्ये त्यांनी अतिशय चांगलं कार्य देखील या संस्थेच्या माध्यमातून केलं आहे. आज 1500पेक्षा जास्त कविता त्यांच्या, माफ करा, कविता नाही, चारोळ्या आज त्यांच्याकडे आहेत आणि 100हून अधिक कविता ज्या खरंच उत्तम दर्जाच्या आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला त्या पुस्तक रूपात नक्कीच बघायचा योग लाभेल असं मला वाटतं. तर अशा ह्या माझ्या कवी मित्रांना, विक्रांत मारुती लाळे यांना विनंती करतो की आजच्या ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपण विराजमान व्हावं. तर एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया आणि त्यांचा यथोचित सन्मान करायची विनंती मी आमच्या साने सरांना इथे करतो. साने सर, आपण इथे यावं आणि नितीन सर, आपणही या. सनी आलेत ना? हा, या ना सनी सर. सगळ्यांचेच मनपूर्वक धन्यवाद. नितीन सर, आपल्याला काय बोलायचं आहे या निमित्ताने? चला तर.